हो धन्य धन्य जनाई.
घे की रे देवा.
वा जना, खूप दिवसांनी इतकं तृप्त जेवलो मी आज. सुस्ती आली मला. मी इथेच पडतो आता.
देवा, अरे तू या जनाच्या कुठेच विश्रांती घेणार? इथं इथं कुठं निजणार तू?
तू काळजी करू नकोस.
अरे पण
द्वारकेचा राणा तोच, पांडुरंग तो पंढरीत.
अरे काय हे?
उद्या सकाळी काकड आरतीच्या आत देवळात पोचावं लागेल.
रुक्मिणी भोजनात
झोपतो मी.
देवा,
धरणीवरती निजला निवांत. मायेच पांघरुण लेक पित्याला देई, पाठीराखा जनीचा देव तोई. धन्य धन्य जनाई, भक्त जनाबाई.
अहो, तुम्ही मला गेल्या वेळेसारखं मला सतावू नका. आज एकादशी.
नाही नाही नाही, आज एकादशी आहे, माझे अभिषेक भरपूर आहेत आणि आज मला अजिबात वेळ नाही.
प्रत्येक वेळेस
तुमच्यामुळे गेल्या वेळेला गोंधळ झाला होता.
मला 10 पूजा होत्या.
नाही नाही, हे
मला मी अहो, काय हे?
अहो, कुणा करंट्याचं काम आहे?
अहो, देवाचीच विटंबना दिसते ही.
अहो, देवाचा हार आणि शेलाई गायब आहे.
अहो, देवळाचं दार बंद असताना चोरी झाली म्हणजे आश्चर्यच आहे.
नाही नाही, अहो ही गोधडी जनाचीच आहे. अहो कित्येकदा तिच्याकडे पाहिली मी, माहितीये.
तरीच सारखी ती देवाला घिरटे घालत असते.
हे कोणा माहीतगाराचंच काम हो. हा, अहो, इथे उभे काय राहिला? चला जाऊ, त्या धन्याला जाबाच विचारूयात.
चला चला, अवघा गाव जागा करू. देवाची विटंबना करते म्हणजे काय?
चला चला चला.
जना, जना, ही मंडळी काय म्हणतायत बघ.
हो, विचारा तिला.
काय झालं?
ही गोधडी कोणाची?
अगं बाई, ही तर माझीच. कुठे होती ही?
बघा बघा मंडळी, याला म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा.
तू देवळात देवाचे दागिने चोरायला गेली होतीस ना? गारठा असेल, गोधडी पांघरली असशील. धनाच्या उभेने गोधडी देवळातच विसरून आलीस.
तुम्ही काय बोलताय मला काहीच कळत नाही.
असं होय? अगं वेड बांधू नकोस. अहो बघता काय मंडळी, झडती घ्या तिच्या लोकडीची.
सापडला मंडळी, ऐवज सापडला.
नर्वस आहेस?
नाही नाही सर, डॅन्ड्रफ आहे.
दिसत तर नाहीये.